मामा दादा ही नाती घरीच ठेवा, व्यासपीठावर एकमेकांना मान द्या, राज ठाकरेंनी टोचले मराठी कलाकारांचे कान. 100व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची मुलाखत घेण्यात आली. त्यावेळी राज ठाकरे यांनी त्यांच्या नाटकाविषयीच्या प्रेमाबद्दल भाष्य केलं. नाटक पाहिलेला माणूस हा महाराष्ट्रात नाही असं होणारच नाही, असं राज ठाकरे यांनी म्हटलं. जसं आमच्या भाषणाला रिटेक नाही तसं नाटकालाही रिटेक नसतो. खरं तर हल्ली सकाळी सकाळी बातमी पाहिली की म्हणावं वाटतंय की थोडं रिटेक घ्या, असं म्हणत राज ठाकरे यांनी खोचक टोला लगावला. या मुलाखतीदरम्यान राज ठाकरे यांनी मराठी कलाकारांचे कान टोचलेत. मराठी कलाकारांनी व्यासपीठावर चार चौघात एकमेकांना मान द्यायलाच हवा, असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. पुण्यात 100व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या नाट्य संमेलनादरम्यान दीपक करंजीकर यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची मुलाखत घेतली. या मुलाखतीदरम्यान राज ठाकरे यांनी त्यांच्या नाटकाच्या प्रेमाविषयी भाष्य केलं. तसेच त्यांनी मराठी कलाकारांना देखील सल्ले दिले. खरं तर मला हुरहुर होती की दुपारच्या जेवणानंतर मंचावर कोणी असेल का, की फक्त प्रश्न उत्तरं होतील असं वाटत होतं, पण तुम्ही उपस्थित आहात त्याबद्दल आभार. आता विषय काय आहे, नाटक आणि मी, त्यापेक्षा मी आणि माझी नाटकं असा विषय असता तर तो खूप रंगला असता, मात्र आयोजकांना त्यात रसच नाही. आता नाटक म्हणून माझी मुलाखत घ्यावी इतकं माझ्यात काही नाही, फक्त नाटक एवढंच माझ्यात आहे, असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. आपला मराठी माणूस हा महाराष्ट्राचा इतिहास विसरलेला आहे. खरं तर आपण राज्यकर्ते होतो, आपण देशाचा पंतप्रधान मराठा साम्राज्याने बसवला. आपण सगळे जातीपातीत भांडत बसलोय. आता ही जातपात फक्त राजकारणात नाही तर नाटकात, शाळेत ठिकठिकाणी आलेली आहे. हे दुर्दैव आहे.
ते काय, 1947 साली स्वातंत्र्य मिळालं, 52 साली पहिली निवडणूक झाली, त्याच्यानंतर अनेक सरकारं आली. गेले 70 वर्ष म्हणजे मला कित्येकदा मला निवडणुका लढवताना पण मला अनेकदा लाज वाटते. मी ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये जेव्हा जातो त्यावेळेला मला असं वाटतं, अरे माझा काकाही हेच म्हणायचा, माझा आजोबाही हेच म्हणायचा, मी तेच म्हणतोय. मी तिथे सभेला गेल्यानंतर मी तिथल्या लोकांना काय सांगतोय, मी तुम्हाला पाणी देईन, मी तुम्हाला रस्ते देईन, मी तुमच्याकडचं लोडशेडिंग कमी करून मी तुम्हाला वीज देईन. 70 वर्ष आम्ही त्याच विषयांवरती निवडणुका लढवतोय, आम्ही पुढे कधी जाणार? आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये विचार करा, जर आपल्याकडे कलावंत नसते, चित्रकार नसते, शिल्पकार नसते, कवी नसते, लेखक नसते, कलाकार बाकीचे चित्रपट कलाकार असतील, नाट्य क्षेत्रातले कलाकार असतील, गायक असतील, ही मंडळी जर समजा नसती, या देशात कधीच अराजक आलं असतं. आज आपल्या बाजूला असलेल्या पाकिस्तानची अवस्था आपण बघतो.
आज ह्या सगळ्या तुम्हा लोकांमध्ये हा देश गुंतून पडला. तुमच्यावर तरी प्रेम करतो, तो प्रेम करत आला, तो गुंतून पडला, म्हणून या बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष झालं.
वा, ते आत्मभान असलंच पाहिजे.
आणि त्याच्यामुळे मी नेहमी मी तुम्हाला सगळ्यांचे मी खरंच आभार मानत आलो.
Bureau report, SBN Marathi, Pune.